प्रॉब्लेम असा आहे की बेबी प्लॅन न करण्याचा, की आपल्या मनासारखी झाली नाही ना, तर ती ना अशी इथे जाते. इथे एकदा काय आपलं लग्न झालं की आपल्या आयुष्याचं वाटोळं व्हायला चालू होते. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, माझ्या मागच्या व्हिडिओजला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं आहे, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझ्या लव्ह स्टोरीला किंवा माझे बाकीचे जे काही व्हिडिओज असतील त्या व्हिडिओजला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, मी मनापासून तुमची आभारी आहे. आणि आजचा खास व्लॉग तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्ही मला खूप सारे प्रश्न विचारले ते त्याचीच उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. आणि लाईफमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ते आपण कुणाशी शेअर करू शकत नाही, बट तुम्ही अशी माझी जवळची माणसं आहेत ना, त्यांच्याशी मला हे शेअर करायला नक्की आवडेल. आणि खूप असे कॉमन क्वेश्चन्स होते, जसं की बेबी प्लॅन कधी करणार, बेबी प्लॅन का नाही केला, तू शॉर्ट्स घालते, तुझी सासू काही बोलत नाही आहे का, बाकीचे खूप सारे प्रश्न असे आहेत की ज्याची उत्तरं मला तुम्हाला देऊशी वाटतात ते. तर ह्या ब्लॉगमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. आणि माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा पॉईंट तुम्ही छेडला आहे बेबी प्लॅनचा, तर मला याच्यावर बोलायचंच आहे. तर चला आपण करूया व्हिडिओ स्टार्ट. आणि बाकीचे पण काही क्वेश्चन्स विचारलेत त्याचे पण आन्सर मी देणार आहे. सो करूया व्हिडिओला स्टार्ट. तर मंडळी, मला खूपदा विचारलेला पहिला प्रश्न असा आहे की दीदी, तुझी स्किन इतकी छान कशी आहे आणि तू कशी मेंटेन करते, तुझं स्किन केअर डेली रुटीन काय आहे, आमच्याशी शेअर कर. तर माझी स्किन इतकी छान आहे याचा राज आहे cureskin. Cureskin हे एक डर्मॅटॉलॉजिस्ट AI app आहे, जे की तुम्ही प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरमधनं दोन्हीमधनं डाउनलोड करू शकता. तर मी डाउनलोड केलं, त्याच्यानंतरनं मोबाईल नंबरने रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमची कुठली लँग्वेज आहे ती चूज करायची आहे, तुमचं नाव, एज, जेंडर हे सगळं त्याच्यामध्ये फिल करायचं आहे. नंतरनं दोन ऑप्शन दाखवतात, एक हेअर ट्रीटमेंट असतो, एक स्किन ट्रीटमेंट असतो. तर माझी स्किन ट्रीटमेंटचा ऑप्शन मी चूज केला, कारण मला स्किनच्या रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम होते. जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला नंतरनं फील पण करायचं असतं की कुठले प्रॉब्लेम्स आहेत, पिगमेंटेशन आहे, ॲक्ने असतील, जे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्ही फील करायचे. फील केल्यानंतरनं माझ्यासमोर एक चॅट ओपन झाली, जी AI chat होती डॉक्टरांसोबत. डॉक्टरांनी मला काही क्वेश्चन विचारले, जसं की माझ्या स्किनचा काय प्रॉब्लेम आहे. मग मी त्यांच्याशी शेअर केला, पिगमेंटेशन आहे. नंतरनं मग त्यांनी मला विचारलं, तुझे पिरियड्स रेग्युलर आहेत का, तुला कुठला आजार आहे का. हे खूप इम्पॉर्टंट आहे की जे ते विचारतात, कारण आपण कुठले मेडिसिन घेतो किंवा आपली हेल्थ कशी आहे हे ते स्वतः जाणून घेतात.
तर त्यांनी मला हे जे सगळे क्वेश्चन विचारले त्याचे मी आन्सर्स केले. मी उन्हात किती जाते, किती वेळ उन्हात असते, हे सगळं त्यांच्याशी मी शेअर केलं. त्याच्यानंतर ना सिम्पली आपला एक फोटो घेतला जातो, AI photo, ज्याच्यामध्ये आपल्या स्किनच्या रिलेटेड जे काही असेल प्रॉब्लेम्स ते डिटेक्ट होतात. डिटेक्ट म्हणजे जे आपल्याला पण माहीत नसतं ते AIने डिटेक्ट केलं जातं. पहिला फ्रंट फोटो घेतला जातो, त्याच्यानंतरनं साईड फोटो घेतला जातो आणि आपले प्रॉब्लेम्स जसं इथे दाखवलं आहे तसं डिटेक्ट केले जातात आणि नंतरनं ते आपल्यासाठी विदिन अ मिनिट एक किट तयार करतात, जे आपल्या स्किन रिलेटेड जितके पण काही प्रॉब्लेम असतात त्याच्यावर ते बनवलेलं असतं. तुम्हाला माहिती आहे, हे जे 4 प्रोडक्ट माझ्यासाठी त्यांनी तयार केले, जे किट माझ्यासाठी बनवलं, जे किट आता माझ्याकडे आहे, जे मी यूज करते गेले 15-20 दिवस झाले, हे किट मला फक्त 1500 रुपयामध्ये भेटलं आहे. म्हणजे मी विचार पण करू शकत नव्हते की फक्त 1500 रुपयामध्ये इतके सगळे प्रोडक्ट, 4 प्रोडक्ट दिलेत, जे की मी मॉर्निंग यूजसाठी यूज करते आणि नाईटसाठी असे 2 टाईप आहे. परत ते प्रोडक्ट यूज कसे करायचे हे सुद्धा तिथं दिलेलं असतं. तर 1500 रुपयामध्ये हे 4 प्रोडक्ट मला रिसीव झालेत. त्याच्यामध्ये कुठलाही डिलिव्हरी चार्जेस नाही आहेत, डिलिव्हरी एकदम फास्ट आहे. 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट मला भेटले पण. आणि ह्या 1500 रुपयामध्ये तुम्हाला काय काय भेटतंय, डॉक्टरांचं कन्सल्टेशन असतं, तुमचं AI face detection असतं, तुमचे कुठले प्रॉब्लेम्स आहेत हे ते जाणून घेतात. आणि हे 4 product any delivery without delivery charges, म्हणजे कुठलेही डिलिव्हरी चार्जेस न घेता 1500 रुपयामध्ये मला हे 4 प्रोडक्ट भेटले आहेत. तर हे अप्लाय कसे करायचे हे मी तुम्हाला अप्लाय करून दाखवते.
सो गाईज, हा आहे सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झर. हा क्रीमी फेस वॉश आहे जो की डर्मॅटॉलॉजिस्टनी मला सजेस्ट केला आहे. फेस वॉश केल्यानंतर ना मी यूज करते.
त्याच्यानंतर ना मी अप्लाय करते बॅरियर क्रीम. बॅरियर क्रीम लावल्यानंतर ना मी यूज करते, माझी थर्ड स्टेप आहे सनस्क्रीन, जी की आहे SPF 30.
Product कसे यूज करायचे हे सुद्धा त्या ॲपमध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स दिल्या जातात. त्याच्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅनसुद्धा दिले जातात आणि मंथली फॉलोअपच्या नोटिफिकेशनसुद्धा येतात आणि मंथली फॉलोअप घेतला जातो.
तर हे होतं माझं मॉर्निंग रुटीन. आणि नाईटलासुद्धा मला एक क्रीम आणि फेसवॉश आहे, हाच फेसवॉश यूज करायचा आहे आणि एक क्रीम दिली आहे ती लावायची आहे. हे तुम्ही बघू शकता, ही वाली क्रीम मी लावते रात्री. जर तुम्हालासुद्धा हे प्रोडक्ट मागवायचे असतील आणि माझ्यासारखी मस्त छान स्किन करायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे ॲपची, तर त्याच्यावर जावा आणि तिथून डाउनलोड करा आणि माझा कोड यूज करा. Coupon code आहे SWATI100, तो यूज केल्यावर तुम्हाला 100 रुपयाचा डिस्काउंट पण भेटणार आहे. तर आहे ना मस्त. तर बघितलं माझ्या स्किनचा राज आज मी तुमच्यासोबत शेअर केला. तर सेकंड होता माझा क्वेश्चन जो मला खूपदा विचारला गेला आहे मागच्या काही व्हिडिओजमध्ये की बेबी प्लॅन का नाही केलं. आता तुम्हाला सांगत असते, जर एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही ना तर ती ना अशी इथे जाते, इथे काय सांगायचं तुम्हाला, म्हणजे ना मी इतकी हट्टी आहे, इतकी हट्टी आहे, मला जे पाहिजे ते पाहिजे. आणि काय होतं माहिती आहे का, आपण जोपर्यंत आपल्या आईवडिलांच्या घरात असतो तोपर्यंतच आपले हट्ट पुरवले जातात. एकदा काय आपलं लग्न झालं की आपल्या आयुष्याचं वाटोळं व्हायला चालू होते आणि ते माझं झालंय. म्हणजे मस्त छान लव्ह मॅरेज झालं आमचं. आणि तुम्हाला सांगितलं मी लग्न जमवायच्या वेळेस जेव्हा आदित्यचे मम्मी पप्पा आले तेव्हा ते बोललेली की पुण्यात आम्ही मुलांना घर घेऊन देऊ. तर त्याच्यानंतर ना पप्पा आजारी पण पडले आणि त्यांनी घर पण एक बुक केलेलं. तर नंतर ना सासूबाईंनी काहीतरी कारणं सांगून ते कॅन्सल केलं. नंतर मग पप्पांना येणं झालं नाही. पप्पा शोध शोध म्हणायचे, बट माहीत नव्हतं काय प्रॉब्लेम होता की ते लोकं यायचेच नाही बघायला. आम्ही खूपदा घर शोधलं, माझ्या नवऱ्याने खूपदा घरं शोधून त्यांना फोटोज पाठवले किंवा त्यांना सांगितलं की मी बघितलं आहे. तर मोस्ट माझ्या लाईफमधला प्रॉब्लेम असा आहे की बेबी प्लॅन न करण्याचा, की ते आहे घर. तर जे माझे नवरा माझ्या घरच्यांना पाठवायचा फोटो त्याच्या मम्मी पप्पांना किंवा इन्फॉर्मेशन सांगायचा, तर घरचे रेडी होत नव्हते. म्हणजे काही ना काही सांगायचे की असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे, असंच होईल, तसंच होईल, हे करून त्यांनी टाळलं. आणि मी इतकी हट्टी होते, मला जेव्हा पण त्यांनी विचारलं की बेबीचा प्लॅन कधी करणार, तर मी माझ्या सासूबाईंना सरळ सरळ सांगितलं होतं. त्यांनी मला एकदा विचारलेलं की आता विचार कधी करायचा, तर मी त्यांना सरळ बोलली होती, जोपर्यंत माझं स्वतःचं घर होत नाही ना तोपर्यंत मी प्लॅन करणार नाही बेबीचा. म्हणजे हे त्यांना कळायला पाहिजे होती की ही कुठल्या दृष्टिकोनातून बोलतीये किंवा काय खटकतंय, का अशी बोलतीये, हे त्यांना सरळ सरळ कळत होतं किंवा कळत नव्हतं माहीत नाही, की कुठला माणूस इतका अडाणी नसतो की त्याला आपण काय बोलतोय हे कळत नाही आहे.
तर त्यांनी बोलले नाही, परत बोललेच नाही की बेबी कधी प्लॅन करणार आहे, कारण त्यांना नव्हतं घ्यायचं घर, हे तर पक्का होतं. तर त्याच्यानंतरनं आमचं लग्न झाल्यावर 1 वर्षानंतरनं पप्पांची डेथ झाली आदित्यच्या. तर तुम्हाला सांगते, जे पप्पा गेले ना तर तो विषय तिथेच संपला घराचा किंवा काही पण असू दे. जेव्हा ते गेले तेव्हा माझ्या सासूबाई आहेत त्या असं रडताना बोलत होते की त्यांनी त्यांची सगळी स्वप्न पूर्ण केली, त्यांची कुठलीच इच्छा अपूर्ण राहिली नाही. पण माणसांमध्ये आपण हे नाही बोलू शकत ना, एखादा व्यक्ती गेलाय ना आपण त्या समोरच्या व्यक्ती बोलतोय, त्याचे पॉईंट्स क्लिअर करतोय सगळ्या क्राऊड समोर, आणि आपण त्याला ते बोलू शकत नाही कारण ती वेळ तशी नसते. तर मी तेव्हा बोलले नाही आणि आता मला बोलायचं पण नाही आहे, कारण काही गोष्टी अशा झाल्यात की आता सगळं गेलं निघून डोक्यातून. मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं, एक व्हिडिओ शेअर केलेला की तो सासूबाईचे टोमणे आणि मी काही बोलत नाही आहे. त्याच्यातच मी सांगितलं की त्यांना जर आपलं काही नाहीच आहे, आपण जर त्यांना मानतोय की आपले ते आणि ते आपल्यासाठी काहीच त्यांना वाटत नाही आपलं, तर ते शेजारी असल्यासारखंच झालं. सो पप्पा गेल्यावर त्यांनी त्यांचे पॉईंट्स क्लिअर केले. बरं, मी माझ्या नवऱ्याला बोलत होते हा पप्पा असताना की पप्पांना त्रास आहे, पप्पांना हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे, पप्पांचे ऑपरेशन झालेले आहेत 2, तर तू घराचा विषय सगळ्यांसमोर मांड. आता काय झालं माहिती आहे का, ते जेव्हा बघायला आले ना मम्मी आणि पप्पा बोलायला आले ना तेव्हा दोघंच आले होते ना, माझा दीर सोबत होता ना माझी नणंद सोबत होती ना त्यांच्या घरचं दुसरा कुठला माणूस होता. हे दोनच माणसं होते की ज्यांना माहीत होतं त्यांनी काय प्रॉमिस केलं. एक पप्पा एक मम्मी. ते प्रॉमिस पप्पांनी केलेलं त्याला मम्मी पण हो म्हटलेली आणि ते त्यांनी केलं नाही. आणि आता काय झालं आहे, जर त्या बोलायला गेल्या ना, त्यांनी एक दिवशी माझ्या दिरासमोर सगळं ते जे काही पप्पांनी घरासाठी पैसे ठेवलेले 10 लाख रुपये पप्पांनी सेपरेट आदित्यला घर घेण्यासाठी पैसे ठेवले होते की डाऊन पेमेंट भर आणि नंतर EMI तू तुझा भर, तर ते 10 लाख रुपयेची पावती माझ्या दिराच्या समोर काढली बाहेर आणि आदित्यला दाखवली की हे बघ ते 10 लाख रुपये असे असे मी नाही वापरलेले. तो बाकीचा विषय तो वेगळा होता, पण त्यांनी माझ्या दिरासमोर हे क्लिअर करायचा प्रयत्न केला की मी बोललेच नव्हते घर घेणारे. त्या सरळ बोलल्या त्यांच्यासमोर की मी बोललेच नव्हते, मी म्हटलं आई तुम्ही बोलले होते घर घेणारे. त्या त्याच्यासमोर बोलल्या की आमच्या दादांसमोर की नाही नाही मी असं काही बोललेच नव्हते, आम्ही फक्त म्हटलो होतो आमचा घ्यायचा विषय चालू आहे. म्हणजे इतकं त्यांनी पलटी मारली. आणि जी त्यांनी पलटी मारली ना, ज्या माणसासमोर मारली आहे तो माणूस लग्न जेव्हा मम्मी पप्पा फिक्स करायला आले होते किंवा माझ्या मम्मी पप्पांना माझ्या मम्मीला मनवायला आले होते तेव्हा ते तो व्यक्ती नव्हता, त्यामुळं त्या व्यक्तीची काहीच चूक नाही आहे. पण जे माझी सासूबाई आहे त्या माझ्या दिरासमोर हे क्लिअर करत होते की मी कुठलेच प्रॉमिस केलेले नाही आहे, मी म्हणलेली नाही आहे की यांना घर घेऊन देईन. तर हा विषय आहे की घराचा पप्पा मम्मी बोलले ते त्यांनी कंप्लीट केलं नाही आणि ते कंप्लीट झालं नाही आहे. ते कंप्लीट व्हायच्या अपेक्षेने, इच्छेने मी आजपर्यंत माझ्या बेबीचा प्लॅन केला नाही आहे. आणि ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घाणेरडी आणि वर्स्ट अशी थिंक आहे की जी मी आयुष्यात कधीच परत काय बोलतात आपण ते नीट करायचं म्हटलं तर नीट करू शकत नाही. मी माझ्या आयुष्याचे 4 वर्ष असे घालवले की चल बाबा, सासूबाईला हे तरी वाटेल की आपला मुलाचा संसार वाढायचा, पुढे चालायचा स्टॉप होतोय, त्यांचे ते दोघंच राहतात, ते अजून प्लॅन करत नाही आहे, कारण आपण घराचं बोललो होतो. आणि एक वर्षापूर्वी असा विषय झालेला की पप्पाच्या वर्षश्राद्धाला आम्ही गेलो होतो आणि तिथे मम्मीने ते जे बँकेचं डॉक्युमेंट काढून दाखवलं की 10 लाख रुपये आहेत आणि ते असं असं आहे, आम्ही प्रॉमिस केलं नव्हतं घर घ्यायचं. माझा नवरा कधीच आहे त्या पॉईंटला सगळ्या गोष्टी क्लिअर करत नाही. जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा सगळे लोकं बसलेली, मी त्याला बोलली होती की घराचा विषय फक्त ह्या 2 व्यक्तींनी माझ्या घरच्यांसमोर केला आहे, माझे मामा, माझे काका, माझे मम्मी पप्पा यांच्यासमोर केलेला आहे, पण तुमच्या घरातलं एक पण माणूस नव्हतं, त्यांना कुणालाच माहीत नाही आहे की घर घ्यायचं प्रॉमिस ह्या लोकांनी आमच्या लोकांना केलं आहे. आणि मला खोटरडे माणसं बिलकुल आवडत नाही, म्हणून तर खरं माझं सटकते आणि माझं पटत नाही. मी वर्षभर सासरी गेले नाही याचं कारण हेच आहे की तिथे गेल्यानंतर ना आदित्यला काहीतरी टोचून वगैरे बोलतात, म्हणजे त्यांच्याकडनं बोललं जातात त्या गोष्टी, त्या काय ते मनापासून बोलत नसतील किंवा त्यांना वाटत असेल की हे लोकं काहीतरी करतील, काहीतरी ग्रोथ करतील. माणसाला जोपर्यंत आपल्या फॅमिलीचा सपोर्ट भेटत नाही, कुठल्याही गोष्टीचा असू देतो, तर तोपर्यंत माणूस तो पुढे जात नाही. तर बेबी का प्लॅन केलं नाही ह्याचं कारण हेच आहे की घरं घेण्याचं प्रॉमिस केलं होतं, ते त्यांनी प्रॉमिस कंप्लीट केलं नाही. नंतरनं ते प्रॉमिस आम्ही केलं नाही हे ते घरातल्या बाकीच्या व्यक्तींना बोलतात आहेत, याच्यावरनंच माझी सटकलेली आहे. मी तेव्हापासनं तिथेच रडत रडत बोलले की मला तुमचा 1 रुपयासुद्धा नको आहे. 1 वर्ष झालं त्या गोष्टीला, डिसेंबर जानेवारी महिन्यातच 1 वर्ष झालं. आणि त्या रात्री मला रात्रभर मी रडत होते आणि मला रात्रभर झोप लागली नाही. सकाळी पहाटे उठले आणि मी माझी पुण्याला आले. त्याच्यानंतरनं डायरेक्ट मी आत्ता 15 दिवसांपूर्वी माझ्या सासरी गेले होते, ते पण माझ्या सासऱ्यांच्या वर्षश्राद्धालाच. कंप्लीट वर्ष झालं, वर्ष नाही ते 1.5 वर्ष झालं वाटतंय, नाही सॉरी वर्षच झालं.
तर ह्या अशा गोष्टी आहेत ना, त्याच्यामुळे मी बेबी प्लॅन केलं नाही. प्रॉब्लेम होता घर आणि तो सॉल्व झाला नाही. माझ्या देवाच्या कृपेने, देवाने माझ्यावर कृपा केली आणि माझं कसं तरी काहीतरी थोडंफार अर्निंग मी बाजूने घ्यायला लागले. माझा जॉब मी करते आहे सगळं मेंटेन करून. माझ्या नवऱ्याचा पण पेमेंट देवाच्या कृपेने आता चांगला येतो आहे, त्याचा जॉब पण चांगला सेक्युअर झाला आहे. आणि त्याचं ऑपरेशन झालं आणि आम्ही ऑपरेशन झालं ना त्याचं की त्याच्यानंतरच मी विचार केला. कळलं त्याचं, त्याला पण कळलं की आपलं कुणी नाही आहे. मला पण कळलं की इतक्या स्टेजपर्यंत जर माणूस आपल्याला विचारत नाही आहे तर त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे, बरोबर ना? तेव्हाच मी ऑपरेशन झाल्याच्या नंतर ना जेव्हा ते लोकं आले नाही, विचारलं नाही, तेव्हाच मी फिक्स केलं होतं की आपण आपलं बेबी प्लॅन करायचं. मी माझ्या गावाला जाणार, माझ्या गावाच्या जवळ मोठं गाव आहे मंचर, तिथे मी माझं घर घेईल स्वतःचं किंवा मी रेंटने घेईल. जोपर्यंत माझी ऐपत होत नाही तोपर्यंत मी भाड्याच्या घरात राहील माझ्या गावाकडे. आणि माझी प्रेग्नन्सी कळल्यानंतर ना मी माझ्या गावाकडे शिफ्ट होईल, जे की जेणेकरून खर्च पण कमी येईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. माझ्या नवऱ्याच्या पेमेंटमध्ये सगळ्या गोष्टी त्याला मॅनेज करता येतील, असं मी सगळ्या गोष्टी करणार आहे. सो तुमचा प्रश्न होता त्याच्यावर मी 10 मिनटं बोलली आहे. विचार करा, बोलायला अजून खूप काही आहे, पण असं असतं ना की जाऊ दे सोड म्हणून. मी तर सोडलेल्या आहेत गोष्टी, पण तुमच्या क्वेश्चनचा आन्सर मला द्यायचं होतं. मी 4 वर्ष झालं बेबी प्लॅन का नाही केला, तर आता मी करणार आहे. तर तुम्हाला लवकरच गुड न्यूज भेटेल. तर वाट बघा, माझा भाऊ पण खूप वाट बघतोय, मी कधी मामा होणार, मी कधी मामा होणार. <laughs> सो मंडळी, दुसरा क्वेश्चन होता की मी शॉर्ट्स कपडे घालते आणि माझ्या सासूबाई मला काही बोलत नाहीत, का बोलत नाहीत? तर माझी नणंद स्वतः शॉर्ट्स घालते, माझ्या सासूबाई स्वतः शिकलेल्या आहेत आणि त्यांना मी कशी राहते, मी कशी काय करते याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. त्यांचा एकच मोटिव्ह आहे की तुम्ही तुमचं कमवा, तुम्ही तुमचं जगा. त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे असं, त्यामुळं त्या नाही बोलत. म्हणजे त्यांचा जीव आहे असं नाही की जीव नाही आहे, बट काही काही गोष्टी असतात ज्या खटकतात आणि जे होतं प्रत्येकाच्याच घरोघरी मातीच्या चुली. बट आमच्या घरी मातीची चूल नाही आहे, आमच्याकडे गॅस आहे. <laughs> आमच्याकडे काय गॅस आहे, त्यामुळे आमच्या सासूबाई आम्हाला काही बोलत नाही. माझी जाऊ असू दे, मी असू दे, माझी नणंद स्वतः शॉर्ट्स घालते, मी शॉर्ट्स घालते, माझ्या सासूंना काही प्रॉब्लेम नाही आहे. जे की तुम्ही मला विचारलं होतं तुझी सासू काही बोलत नाही का, आणि माझ्या सासूबाई जेव्हा मी तिकडे गेलेली ना तेव्हाच त्या बोललेल्या की तुझ्या नवऱ्याला ज्या गोष्टींचा प्रॉब्लेम नाही आहे त्या गोष्टींचा आम्ही काही बोलू शकत नाही. म्हणजे माझा नवरा जे म्हणेल तसं मी, जो त्याला जे पटेल तसं मी राहू शकते. तर त्याला मी पटतं, मी मॉडर्न राहिलेली, मी छान राहिलेली.
तर त्याच्यामुळे मला काही रिस्ट्रिक्शन नाही आहेत ह्या सगळ्या गोष्टींच्या. ओके. आणि तिसरा क्वेश्चन असा की तुझा नवरा तुला काही बोलत नाही का? तर माझा नवरा मला कुठल्या गोष्टीमध्ये कधीच रोकटोक करत नाही आहे. असं नाही की मग मी आतीच करते. त्याला ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्याला त्या आवडत नाही, त्या मी कधीच करत नाही आहे. त्या गोष्टी मी कधीच करत नाही आणि तो मला खूप सपोर्ट करतो. असा नवरा सगळ्यांना भेटो अशी माझी इच्छा आहे, ज्यांचं लग्न झालं नाही त्यांना. तर खूप सारा सपोर्ट करतो प्रत्येक गोष्टीमध्ये, सगळ्या गोष्टी बघतो आणि तो एक सपोर्टिव्ह कणा आहे माझ्या लाईफमधला. तर तो मला कुठल्या गोष्टींमध्ये काहीच बोलत नाही. तर तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं मी आत्ता दिलेली आहेत, काही प्रश्न राहिलेत तर माझं व्लॉग खूप मोठा होईल, तर मी व्लॉग करते एंड. पण बाकीचे काही क्वेश्चन्स असतील जे मेन मेन आहेत ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.